हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, तुम्हाला पण तुमचं वजन कमी करायचं आहे, फॅट कमी करायचं आहे, काही करायचं समजत नाहीये, कोणत्या एक्सरसाइज करायच्या, दिवसभरात खूप आळस येतो, कंटाळा येतो, शरीर खूप थकल्यासारखं वाटतं, खूप जडजड झाल्यासारखं वाटत आहे, किंवा एक्सरसाइज करायला जाता पण एक्सरसाइज करताना खूप आळस, कंटाळा येतो, काय एक्सरसाइज करायच्या समजत नाही, तर काय करा, सकाळी तुम्हाला काय करायचंय, खाली पोट एक्सरसाइज करा किंवा संध्याकाळी करत असाल तर काय करा, दोन तास तुमचं पोट हे खाली असलं पाहिजे. जे काही खाल्लंय त्याच्यानंतर दोन तास झालेले असणार आहेत आणि त्यानंतरच तुम्हाला एक्सरसाइज करायचे. मोबाईलवरती एक कुठलं तरी सॉन्ग लावा आणि त्यासोबत तुम्ही एक्सरसाइज कंटिन्यू करू शकता, आळस येणार नाही. तर हा व्हिडिओ बघता बघता मोबाईल समोर ठेवा आणि एक्सरसाइज करायला सुरुवात तर करा. बघा, नक्की तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये रिझल्ट दिसेल. बॉडी तुम्हाला पहिल्या दिवसापासूनच हलकी हलकी वाटेल. तर मग चला पाहूयात त्या काय एक्सरसाइज आहे. खूप इझी आहेत, एकदम आरामशीर करू शकता. कितीही वजन असू देत, एकदम तुमचं व्यवस्थित वजन कमी होणार आहे. फक्त दररोज थोडी तरी हालचाल करा. बघा तुम्हाला इथे काय करायचंय, इथे आपण पहिल्यांदा सर्वात पहिली एक्सरसाइज पाहणार आहोत. आपला उजवा पाय तुम्हाला समोर ठेवायचा आहे, डावा पाय फोल्ड करायचा आहे, दोन्ही हात सरळ असे ठेवायचे आहेत. हातांची चांगली स्ट्रेचिंग करायची आहे, चांगले स्ट्रेट ठेवणार आहोत. आणि इथे तुम्हाला हात तुमचे खाली घेऊन जायचे. इथे पुन्हा श्वास घेत वरती हात, वन, श्वास सोडत खाली, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. आता तुम्ही इथे टेन वेळा, तुम्हाला वीस वेळा काउंट करायचा आहे. मी तुम्हाला इथे फक्त टेन टेन काउंट दाखवते, तुम्हाला वीस वेळा करायचंय. त्यानंतर आपला उजवा पाय फोल्ड करायचा आहे, डावा पाय सरळ समोर ठेवायचा आहे, हात सरळ. इथे श्वास घेतला, श्वास सोडून द्यायचा आहे. असं कंटिन्यू करायचं आहे. व्हिडिओ पाहत सुद्धा तुम्ही फ्रेंड्स कंटिन्यू करू शकता. जर तुम्हाला ह्याचे तीन सेट मारायचे आहेत तर व्हिडिओ थोडा वेळ पॉज करा आणि त्यानंतर दुसरा सेट मारा, असं सुद्धा करू शकता. त्यामुळे तुमचा वेळ सुद्धा वाया जाणार नाही. बघा, फक्त पहिल्या दिवशी करून बघा, तुम्हाला नक्की रिझल्ट दिसणार आहे. या साईडला सुद्धा तुम्हाला वीस वेळा काउंट करायचा आहे. असे तीन सेट मारा. अगदीच तुम्हाला तीन सेट नाही मारायचे तर काय करा, पन्नास वेळा काउंट करा आणि एकच सेट मारा प्रत्येक एक्सरसाइजचा. असं केलं तरीही चालेल. इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पाय आपल्याला फोल्ड करायचे आहेत, थोडेसे हलकेसे फोल्ड करा. बॉडी थोडीशी, ज्या वेळेला तुम्ही पाय फोल्ड करणार त्यावेळेला बॉडी तुमची आपणच पाठी जाणार आहे. दोन्ही हात इथे सरळ खाली ठेवायचे आहेत आणि इथे आपण इन अँड आउट करणार आहोत. आपल्याला पाय जवळ घेऊन यायचे, पायांच्या बोटांवरती खाली आपल्याला टच टच करायचे. One, two, three, four, five, six, seven. Friends, ही एक्सरसाइज आहे ना ही तुमच्या पोटावरचा जो काही फॅट आहे ना तो खरंच कमी करायला खूप मदत करते. त्यामुळे तुमच्या एक्सरसाइजमध्ये ही एक्सरसाइज नक्की ॲड करा. सुरुवातीला थोडी कठीण वाटेल, दररोज प्रॅक्टिस करा, बघा हळूहळू सगळ्या एक्सरसाइज व्यवस्थित जमतील. या एक्सरसाइजचे सुद्धा तुम्हाला तीन सेट मारायचे आहे. सुरुवातीला दहा दहाचे करून तीन सेट मारले तरीही चालतील. त्यानंतर इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पाय आपल्याला पुन्हा ओपन करायचे आहेत. जेवढे होत आहेत सुरुवातीला तेवढे ओपन करा. आणि इथे काय करायचंय, दोन्ही हात आपल्याला वरती सरळ स्ट्रेट ठेवायचे आहेत. इथे श्वास घेतला, श्वास सोडत इथे खाली, पुन्हा वरती उठलो, श्वास सोडत दोन्ही हात उजव्या साईडला आपल्याला हे करायचंय, पुन्हा वरती इनहेल एक्झेल, इनहेल एक्झेल, पुन्हा श्वास घेतला, श्वास सोडत उजव्या साईडला. असं कंटिन्यू तुम्हाला वीस वेळा करायचंय. फ्रेंड्स, खरंच खूप छान आणि एकदम इझी एक्सरसाइज आहे. ह्या एक्सरसाइज सुरुवातीला करून तर बघा, तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये हा नक्की रिझल्ट दिसणार आहे. या एक्सरसाइजचे सुद्धा तुम्हाला तीन सेट मारायचे, वीस वीस वेळा काउंट करून. एक सेट मारला, दहा सेकंड बॉडी रिलॅक्स करा, त्यानंतर दुसरा सेट मारा. त्यानंतर इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. तर इथे आपल्याला पोटावरती झोपायचं आहे. दोन्ही पाय इथे एकत्र ठेवायचे आहेत आणि दोन्ही हात आपल्याला इथे चेस्टच्या बाजूला ठेवायचे आहेत. फ्रेंड्स, ही एक्सरसाइज आहे ना खरंच खूप छान एक्सरसाइज आहे. तुम्हाला ज्या लोकांना डायबिटीज आहे, थायरॉइड आहे, त्यासाठी सुद्धा ही एक्सरसाइज खूप फायदेशीर आहे. इथे तुम्हाला श्वास घ्यायचा आहे, श्वास घेत वरती उठायचंय. जेवढं शक्य आहे ना तेवढं वरती उठा आणि इथे होल्ड राहा. तुमचा जो काही पोटापासूनचा भाग आहे ना तो पूर्ण स्ट्रेच होणार आहे. ज्या लोकांची कंबर पाठ दुखते त्यांनी त्यांची नजर समोर ठेवायची आहे. इथे तुमची नॉर्मल ब्रिदिंग ठेवायची आहे चालू. इथे श्वास घेत राहायचा, हलका हलका श्वास सोडत राहायचा आहे. असं तुम्हाला पूर्ण तीस सेकंड इथे तुम्हाला होल्ड राहायचंय. सुरुवातीला होल्ड राहायचंय. अगदीच नवीन असाल तर दहा वेळा काउंट करा आणि होल्ड राहा. आणि हळूहळू पुन्हा इथे श्वास घ्यायचा, श्वास सोडत खाली. आता हीच एक्सरसाइज आपल्याला कंटिन्यू करायची. स्लोली करा, घाई करायला जाऊ नका. श्वास घेतला, श्वास सोडत खाली. असं तुम्हाला पूर्ण वीस वेळा काउंट करायचं आहे. त्याचे सुद्धा तुम्हाला तीन सेट मारायचे आहेत. सुरुवातच करताय, नवीनच आहात तर फक्त दहा दहा काउंटिंग करा आणि तीन सेट मारा. जसं तुम्ही प्रॅक्टिस कराल तशी तुमची बॉडी हलकी होईल आणि त्यानंतर प्रत्येक एक्सरसाइज करायला ना तुम्हाला व्यवस्थित एनर्जी सुद्धा येणार आहे, बॉडी सुद्धा साथ देणार आहे. असं तुम्हाला वीस वेळा काउंट करायचं आहे. त्यानंतर इथे थोडं रिलॅक्स व्हायचंय.
नंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला पाठीवरती झोपायचं आहे, दोन्ही पाय सरळ ठेवायचे आहेत आणि जर बॅलन्स होत नसतील तर काय करा, दोन्ही हात तुमच्या ना इथे कमरेखाली ठेवा, त्यामुळे तुमचे पाय व्यवस्थित वरती उठणार आहेत. इथे तुम्हाला श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली, पाय पूर्ण खाली टच करायचे नाहीये, पुन्हा वरती, पुन्हा खाली, पुन्हा वरती, पुन्हा खाली, असं तुम्हाला कंटिन्यू वीस वेळा काउंट करायचं आहे. ही एक्सरसाइज जर फ्रेंड्स तुम्ही डेली तुमच्या एक्सरसाइज मध्ये ऍड केली ना, तुम्हाला तुमच्या पोटावरचा जो काही फॅट आहे ना, पोट खूप खा पुढे लटकतंय, खूप टाईट झालेला आहे, कडक झालेला आहे, ते तुम्हाला पूर्ण हलकं हलकं वाटणार आहे. त्यामुळे ही एक्सरसाइज नक्की ट्राय करा. सुरुवातीला दहाचं काउंटिंग ठेवलं ना तरीही चालेल. असं तुम्हाला ह्याची तीन सेट मारायचे आहे. त्यानंतर इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. ही एक्सरसाइज सुद्धा खरंच खूप छान एक्सरसाइज आहे. तुमचा पूर्ण प्रेशर हा तुमच्या पोटावरती जातो. इथे तुम्हाला काय करायचंय, थोडंसं पायांमध्ये गॅप ठेवा, दोन्ही हात वरती. इथे पूर्ण चांगला श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत आपल्याला पुढे वरती उठायचं आहे. पुन्हा खाली झोपायचं, इथे आपल्या हाताने टच करायचंय, पुन्हा श्वास घ्यायचा, श्वास सोडत खाली. असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. सुरुवातच करताय तर फक्त दहाचं काउंटिंग ठेवा. अगदीच उठायला होत नसेल तर काय करा, श्वास घ्या, असं केलं तरीही चालेल. खूप इझी आहेत एक्सरसाइज, करायला सुरुवात तर करा आणि बघा स्वतःच रिझल्ट बघणार आहात. फक्त व्हिडिओ बघत राहू नका, एक्सरसाइज करायला सुरुवात करा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण अशाच नवनवीन एक्सरसाइज मध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.